नमस्कार, Savita's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचा डोसा बनवणार आहोत. आषाढी एकादशीच्या दिवशी नाश्त्याला बनवूया उपवासाचा डोसा, अगदी झटपट बनणारा आणि सगळ्यांना आवडणारा. तर चला त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. मी एक कप भगर घेतलेली आहे, म्हणजेच वरईचा तांदूळ एक कप गच्च भरून घेतलेली आहे. साधारण वजनी प्रमाण म्हणाल तर दीडशे ग्रॅम आहे. आणि साबुदाणा घेतलेला आहे एक स्मॉल वाटी म्हणजे पाऊण वाटी, तो आहे पंचेचाळीस ग्रॅम म्हणजे पोह्याचे पाच चमचे साबुदाणा आहे. तर हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपण त्यामध्ये जास्त पाणी ठेवणार नाही आहोत. पूर्ण भांडं गच्च भरून पाणी ठेवू नका, अगदी थोडंसं पाणी ठेवा. त्यामध्ये तो व्यवस्थित चार ते पाच तास भिजतो. चार ते पाच तास भिजल्यानंतर आपण तो व्यवस्थित वाटून घेणार आहे. तर यामध्ये आता आपण पाणी घालणार नाही आहे, जे आहे ते मिश्रण असंच वाटणार आहे. आणि मी दही आत्ता घालत नाही आहे, कारण मी हे रात्रीच्या वेळी वाटत आहे. तुम्ही जर दिवसा वाटणार असेल तर त्याच्यामध्ये साधारण एक कप दही घाला. आता मी हे रात्री वाटत आहे त्यामुळे मला दही लागणार नाही आहे. आत्ता हे वाटून मी रात्रभर फर्मेंट करणार आहे आणि फर्मेंट केल्यामुळे मला दही जास्त लागणार नाही आहे. तुम्ही जर दिवसा वाटत असाल तर त्यात तुम्हाला दही जास्त लागेल, म्हणजे एक कपाला थोडं जास्त. तर पहा, आपलं मिश्रण वाटून झालेलं आहे. आता हे मिश्रण वाटून मी बाजूला ठेवणार. रात्रभर फर्मेंट झाल्यानंतर सकाळी आपण पुन्हा त्यामध्ये दही घालून व्यवस्थित ते मिश्रण वाटून घेणार आहोत. तर पहा, आता हे मिश्रण माझं सकाळी फर्मेंट छान झालेलं आहे. तर यामध्ये मी साधारण पंचेचाळीस ग्रॅम दही घालणार आहे, म्हणजे वन फोर्थ कप, कारण माझं मिश्रण ऑलरेडी फर्मेंट झालं आहे त्यामुळे मी जास्त दही घालत नाही आहे. छोटी स्मॉल वाटी दही आहे, म्हणजे साधारण वजनी प्रमाण बघाल तर पंचेचाळीस ग्रॅमच दही आहे. हे मिश्रण एकदा मिक्सरला बारीक फिरवून घ्या. आता आपण चटणी वाटून घेऊया. मिश्रण फिरवून बाजूला ठेवूया. दोन टेबलस्पून मी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक हिरवी मिरची आणि साधारण मी साडेतीन चमचे खोबरं घेत आहे, ओलं खोबरं आहे. आणि चवीपुरतं मीठ घाला आणि ही चटणी वाटून घ्या छान. तर पहा, चटणी वाटून झालेली आहे. चटणी आपण बाजूला ठेवूया आणि डोशासाठी करणार आहोत आपण बटाट्याची भाजी. तर हा डोसा मी दोन जणांसाठी करत आहे, त्यामुळे मी एकाच बटाट्याची भाजी करत आहे. बटाटा उकडलेला नाहीये, तर आता आपण ह्याच्या काचऱ्या करून घेणार आहोत. तर बघा, काचऱ्या करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. तर आपण आता त्याला फोडणी देऊया. तर सर्वप्रथम आपण चटणीला फोडणी देऊया. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक टेबलस्पून तेल, त्यामध्ये घालूया थोडंसं जिरं. जिरं हे पूर्ण ऑप्शनल आहे, उपवासाला काहींच्या ठिकाणी जिरं चालत नाही, तर त्यांनी फक्त तेल आणि हिरवी मिरची या दोन्हीचीच फोडणी द्यावी, पण चटणीला फोडणी ही अवश्य द्या, त्यामुळे चटणीला खमंगपणा येतो. जिरं चालत नसेल तर फक्त हिरवी मिरचीची आणि तेलाची फोडणी द्या.
तर आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. भाजीसाठी मी दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. त्यामध्ये जिरं हे पूर्ण ऑप्शनल आहे, जिरं तुमच्याकडे चालत नसेल तर घालू नका. आता आपण बटाटा घालून घेऊया आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालून मस्त बटाटा फ्राय करून त्यावर झाकण ठेवूया आणि मग आपण आपले डोसे करायला घेऊया. तोपर्यंत आपली भाजी शिजते. आपण ह्या भाजीमध्ये फक्त लाल तिखट वापरणार आहे. तुम्हाला हवी तर तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता, पण लाल तिखट आपण बटाटा शिजल्यानंतर घालणार आहोत, नाहीतर आत्ता घातलं तर ठसका होईल आणि ते जळेल. तर चला आता आपण डोशाचा तय-, तर तवा सेट करून घेऊया. तर त्यावर मी एक चमचा तेल घालून सगळीकडे सगळ्या बाजूने मिक्स करून घेतलेला आहे. तव्याला छान तेल लावले आणि वरनं थोडंसं थंड पाणी घालून तवा व्यवस्थित सुक्या फडक्याने पुसून घेतलेला आहे. तर पहा, तवा सेट करायला ठेवला आहे आणि आपली भाजी इकडे शिजलेली आहे. तर आता आपण भाजी शिजल्या, शिजल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट घालून घेणार आहोत. लाल तिखट घातलं म्हणजे आपली भाजी तयार. लाल तिखट अगोदर घालू नका, लाल तिखट फोडणीमध्ये जळतं. भाजी शिजल्यानंतर लाल तिखट घाला, कारण ही उपवासाची भाजी आहे. तर चला, आपला तवा सेट झालाय, आता आपण डोसा करून घेऊया. अतिशय सुरेख आणि सुंदर डोसे होतात. काही डोसे मी पातळ आणि काही थोडेसे जाड करणार आहे. म्हणजे आपण जसा प्लेन उत्तप्पा करतो त्या पद्धतीने पण मी करणार आहे आणि आपला पातळ डोसा असतो त्या पद्धतीने पण मी करणार आहे. दोन्हीही चवीला छान लागतात. तर पहा किती सुंदर डोसा झालेला आहे आणि त्याला छान जाळी पण पडलेली आहे. असा थोडासा प्लेन उत्तप्प्यासारखा जर केला तर तो छान मऊ सॉफ्ट लागतो. तर बघा, अशा पद्धतीने आपण सर्व डोसे आता बनवून घेणार आहे. तुम्हाला पातळ हवा असेल तर पातळ करा, पातळही तो तेवढाच छान लागतो. फक्त पातळ केल्यानंतर तो गरम गरमच खा, नाही तर नंतर तो वातट होतो. तर बघा, डोश्याला अतिशय सुंदर जाळी पडत आहे. अशा पद्धतीने आपण सर्व डोसे करून घेऊया. शक्यतो हे डोसे गार झाल्यानंतर खाऊ नका, गरम गरमच करून खा, ते गरम गरमच छान लागतात. गार झाल्यानंतर थोडेसे तुम्हाला ते वातट लागू शकतात, त्यामुळे अर्धा तासापेक्षा जास्त वेळ डोसे ठेवू नका. तर अशा पद्धतीने सर्व डोसे आपण करून घेतलेले आहेत आणि डोस्याला बघा तुम्ही छान जाळी पण पडत आहे, म्हणजे आपलं पीठ खूप सुंदर फर्मेंट झालेलं आहे. वरनं थोडं तूप लावून डोसा छान खमंग भाजून घ्या. तर आपले सगळे डोसे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता आपण डोसे सर्व करूया. तर पहा, आपले डोसे तयार झालेले आहेत आणि डोसे, शेंगदाण्याची चटणी आणि आपण केलेली बटाट्याची भाजी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद. रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. Thank you.